R T E दोन हजार चोवीस पंचवीसचे अर्ज भरायचे बाकी असतील तर लवकरात लवकर आपले अर्ज भरून घ्या, कारण एकतीस तारीख ही लास्ट डेट दिली आहे आणि एकतीस तारखेनंतर डेट वाढेल किंवा नाही याच्याबद्दलची कोणत्याही प्रकारची अपडेट आलेली नाही आहे. आणि एकतीस तारखेनंतर आपल्याला अपडेट येऊ शकते की लॉटरी जी आहे ही कोणत्या तारखेला डिस्प्ले होणार आहे. तर या वर्षीची लॉटरी सिस्टीम ही लवकर म्हणजे फास्टमध्ये होणार आहे, कारण ऑलरेडी जी प्रोसेस आहे ही अगोदरच लेट झालेली आहे. त्यामुळे आणि जून महिन्यामध्ये शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे की की विद्यार्थ्यांच्या ज्या ॲडमिशन आहे ह्या जून महिन्यामध्ये व्हायला पाहिजे, म्हणजे विद्यार्थी जून महिन्यामध्ये स्कूलमध्ये जायला पाहिजे. तर लास्ट डेट बघा, एकतीस तारीख ही लास्ट डेट दिलेली आहे. तर एकतीस तारखेच्या आत तुम्हाला काही करून अर्ज सबमिट करायचे आहे, कारण एकतीस तारखेनंतर डेट वाढेल किंवा नाही याबद्दलची अजून कोणतीही अपडेट नाही आहे. त्यामुळे ज्यांचे अर्ज बाकी असेल त्यांच्याकडे काहीच दिवस उरलेले आहे, त्यांनी आपले अर्ज भरून घ्यावे. आणि लॉटरी ही लागल्यानंतर तुम्ही कशी चेक करणार? लॉटरी चेक करायला तुम्हाला साईडवर यावं लागेल. साईडवर आल्यानंतर तुम्हाला जी अर्जाची स्थिती आहे यामध्ये तुम्ही तुमची लॉटरी सिस्टीम चेक करू शकता. म्हणजे इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला फक्त तुमचा अप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. अप्लिकेशन नंबर टाकला की तुम्हाला तिथे दिसून पडेल की तुम्हाला नंबर लागला आहे, कोणत्या स्कूलमध्ये लागलेला आहे किंवा यू आर not selected अशा प्रकारे तुम्हाला तिथे डिस्प्ले होणार आहे. जेव्हा लॉटरी सिस्टीम लागेल तेव्हा तुमचा अप्लिकेशन नंबर इथे टाकून तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला यामध्ये एक हमीपत्र दिलेलं आहे, हे हमीपत्रसुद्धा डाउनलोड करून तुम्हाला द्यायचं द्यावं लागणार आहे, ज्या डॉक्युमेंटसोबत द्यावं लागणार आहे. हे हमीपत्रसुद्धा तुम्हाला वेळेवर देण्यात येणार आहे. अशा प्रकारे हमीपत्र आहे. यामध्ये नेमकं काय भरायचं याचासुद्धा आपण वेळेवर व्हिडिओ बनवणार आहे, कारण यामध्ये फक्त जी माहिती दिली आणि डॉक्युमेंट दिलेले आहे हे सर्व गोष्टी बरोबर आहे. अशा प्रकारे हे हमीपत्र आहे. विद्यार्थ्यांचे नंबर लागणार आहे त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट्स स्कूलला द्यावे लागणार आहे, तर बघा तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट देणं बंधनकारक असणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमच्या बालकाचीसुद्धा कास्ट देऊ शकता, अदरवाईज तुम्ही त्यांच्या पालकांची म्हणजे स्वतःचीसुद्धा तुम्ही कास्ट सर्टिफिकेट देऊ शकता. तर कास्ट सर्टिफिकेट इम्पॉर्टंट आहे जर तुम्ही कास्टमधून अर्ज केला असेल तर. बालकाचे आधार कार्ड द्यावे लागणार आहे आणि त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा, यामध्ये तुम्ही बर्थ सर्टिफिकेटसुद्धा देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस प्रूफ द्यावं लागणार आहे. ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक बिल किंवा यामध्ये जे रहिवासी पुराव्याचे ऑप्शन दिलेले आहे यामधलं तुम्ही एक कोणतंही प्रूफ देऊ शकता. यामध्ये तुम्ही सर्व बघू शकता कोणकोणते डॉक्युमेंट्स दिलेले आहे. यामधला एक डॉक्युमेंट्स तुम्हाला स्कूलला द्यावं लागणार म्हणजे द्यावं लागणार. आणि जे पालकवर्ग भाड्याने राहत आहे त्यांनी रेंट ॲग्रीमेंट बनवलेलं नाही आहे पण अर्ज केलेला आहे, हे अतिशय चुकीचं आहे. अगोदरच सांगण्यात आलं होतं की अर्ज करायच्या अगोदर तुम्हाला रेंट ॲग्रीमेंट बनवणं गरजेचं आहे. सुद्धा ज्यांनी अर्ज केलेले आहे रेंट ॲग्रीमेंट बनवायचे बाकी असेल तर रेंट ॲग्रीमेंट बनवून घ्या, जेणेकरून तुम्हाला थोडा चान्स मिळेल. जे पालकवर्ग ओपन कास्टमध्ये आहे त्यांना एक लाखाच्या आतमधला उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे तर त्यांनी उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. तर नंबर लागल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवायचे आहे, जेणेकरून नंबर लागल्यावर तुम्हाला हे डॉक्युमेंट्स स्कूलला द्यावे लागणार आहे.
जर कोणत्या पालकांना काही अडचणी असेल तर त्यांनी कमेंट्स करा, कमेंट्सवर तुम्हाला उत्तर दिल्या जात आहे. आणि तुम्ही टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मेसेज करू शकता, त्यावरती सुद्धा तुम्हाला पूर्णपणे मदत केल्या जात आहे. आणि आर टीबद्दल कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर कमेंट्स करा व आर टीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.